पुण्यामध्ये निर्भय बनोची सभा होती काल रात्री आणि त्या सभेवरती हल्ला झालेला आहे. माझ्यासोबत खासदार अमोल कोल्हे आहेत बोलण्यासाठी. दादा, मी जास्त काही सांगत नाही, तुम्ही स्वतः व्हिडिओ पाहिलेले असतील, मला प्रतिक्रिया हवी पहिली.
नक्कीच हा अत्यंत दुर्दैवी आणि असा भ्याड हल्ला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटण्याचा हा प्रयत्न होतोय, कारण ज्या पद्धतीनं निर्भय बनोच्या सभेसाठी येत असताना निखिल वागळे यांच्या एका ट्विटचं कारण पुढे करून या पद्धतीने जर हल्ला झाला तर यापुढे सोशल मीडियावर व्यक्त होताना ही नक्कीच प्रत्येकाने खबरदारी घेणं गरजेचं आहे. परंतु या पद्धतीनं पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात जर इतका भ्याड हल्ला अशा पद्धतीने होत असेल तर एकूणच कायदा आणि सुव्यवस्थेचं काय आणि सर्वसामान्य नागरिकांना याविषयी संरक्षण मिळणार का, हा फार मोठा प्रश्न निर्माण होतो.
जबाबदारी कुणाची या सगळ्याची? कारण हल्ला झाला, भाजपच्या कार्यकर्त्यांनी थेटपणे ट्विट करून आणि आंदोलनही केलं होतं, सगळ्यांनी आपण ते पाहिलं. जबाबदारी कुणाची या सगळ्या हल्ल्याची?
नक्कीच यामध्ये माननीय गृहमंत्र्यांची आणि सरकारचीही जबाबदारी आहे, कारण आपल्या देशात लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येकाला आहे आणि त्या पद्धतीनं टीका असेल किंवा अशा पद्धतीची सभा असेल या गोष्टीसुद्धा नक्कीच त्याला एक संरक्षण देणं आणि त्याला एक व्यासपीठ जे असतं त्यावेळीचं संरक्षण देणं ही नक्कीच सरकारची जबाबदारी आहे.
devendra fadnavis राजीनाम्याची मागणी विरोधी पक्षांकडून केली जाते. असं असताना devendra fadnavis म्हणतात की गाडीच्या खालून श्वान चालला तरी तुम्ही राजीनाम्याची मागणी कराल. या त्यांच्या विधानाकडे आणि एकूणच फडणवीसांच्या राजीनाम्याकडे तुम्ही कसं बघता?
मला वाटतं काही विधानं ही त्या व्यक्तीची मानसिकता दाखवून देतात. याच पद्धतीचं हे विधान आहे. इतकी असंवेदनशीलता देवेंद्रजींसारख्या एका ज्या राजकारण्याकडून, ज्या नेत्याकडून फार अपेक्षा आहेत त्यांच्याकडून खरोखर अशी अपेक्षा नव्हती इतक्या असंवेदनशील वक्तव्याची. कारण ह्या वारंवार घटना ज्या घडत आहेत आणि यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या खात्यामधलं ज्या त्रुटी आहेत या वारंवार समोर येत असताना देवेंद्रजींसारख्या एका मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या आणि एका ज्यांच्याकडून अपेक्षा आहेत अशा नेतृत्वाकडून असं असंवेदनशील विधान हे खरं तर अपेक्षित नव्हतं.
दादा, रामराज्याची व्याख्या केली जाते, तुम्ही रामराज्याबद्दल एक कविता केली होती, खूप गाजली होती. आज देखील राम मंदिरासंदर्भात चर्चा होणार आहे संसदेमध्ये, त्या कवितेचं एखादं एक कडवं आणि त्याच्या सगळ्याबद्दल प्रतिक्रिया.
आजचं भाषण जरूर ऐका, आजचं भाषण वेगळं असेल तर आजचं भाषण तुम्ही जरूर ऐका, मग त्यानंतर बोलू.
एक शेवटचा प्रश्न दादा, तुम्ही जरी शरद पवार साहेबांसोबत असले तरी धर्मराव बाबा आत्राम यांनी आज दावा केलेला आहे की अमोल कोल्हे आमच्यासोबत आगामी काळामध्ये येऊ शकतात आणि आलं तर त्यांना आम्ही तिकीट देणार आहोत म्हणून.
मला वाटतं इतके मोठमोठे नेते माझ्यासारख्या कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्याविषयी बोलतायत, याचा अर्थ कुठेतरी काम चांगलं केलं याचीच ते पावती देतात. मी त्यांना धन्यवाद देतो.
निश्चितच आपण बघितलं तर हे अमोल कोल्हे होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की धर्मराव बाबा आत्राम यांनी माझ्यासारख्या का छोट्या कार्यकर्त्याच्या कामाची दखल घेतली, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देतो, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी अमोल कोल्हे यांनी देत असतानाच devendra fadnavis यांच्या विधानावरती देखील अमोल कोल्हे यांनी आक्षेप व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.